जय शिवराय. आत्ता आपण आलेलो आहे वाडेगव्हाण या गावी. वाडेगव्हाण गाव म्हणजे आपल्याला साधारणतः परिचित नसेल, परंतु एकदा तुम्हाला खूण सांगतो. 1969 साली एक सिनेमा आला होता जो सुपर डुपर हिट झाला होता. त्याचं नाव होतं एक गाव बारा भानगडी. त्याच्यामध्ये दिग्गज असे अनेक कलाकार होते. निरू फुरे, अरुण सरनाईक, विलनची भूमिका केलेले दादा साळवी, जयश्री गडकर, असे अनेक एक ना एक असे कलाकार या सिनेमामध्ये होते. त्याच गावामध्ये आम्ही आलेलो आहे आणि आत्ता मी समोर तुम्हाला या गावातली ही बारव दाखवत आहे. या ठिकाणी आपल्याला ही बारव पाहायला मिळत आहे. ही पहा, ही या वाडे गावांमधली ही बारव आहे. त्या पलीकडनं जायला त्याला पायऱ्यांची वाट आहे, पण ती बाजू संपूर्ण आता बंद करण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला ह्या ज्या समोर दिसतात हे सुगरणीच्या या खोप्या आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे सुगरणीची घरटं याला म्हटलं जातं. अतिशय सुंदर अशा रचनात्मक असं त्यांनी ही घरटी केलेली असतात. आपल्या माणसांना जे बनवता येत नाही ते पशुपक्षी करू शकतात. सुगरणीची घरटं ह्या वाडेगावांमधील ही बारव आता आपण पाहिलेली आहे आणि संपूर्ण गाव मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर माझ्याबरोबर संपूर्ण गाव पाहूया आपण. हे वाडेगव्हाण गावाची ही वेस आहे, आपण या ठिकाणी पाहत आहात. ही जुनी वेस, या इकडनं वरनं जायला त्याला रस्ता. असे खूप सुंदर असं हे गाव, परंतु जे पूर्वीचं गाव असतं ते आता काळानुसार बदलत चाललेलं आहे.
काळानुसार म्हणजे त्याला कठडे होते.
हा का?
हे तलाठी कार्यालय.
अच्छा, हे आता वाडेगव्हाणची तुम्हाला सफर करून आणत आहे. या ठिकाणी आपल्याला हे मंदिर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जुनं असं मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी विहीरसुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. ही पहा वाडेगव्हाण, एक गाव बारा भानगडी, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी असं मराठी चित्रपटाचं या ठिकाणी शूटिंग झालेलं होतं. ते गाव मी तुम्हाला दाखवत आहे. संपूर्ण गाव काळानुसार आता गावामध्ये थोडीशी बदल होत आलेले आहेत, त्यामुळं आपल्याला या ठिकाणी मारुतीराया आपण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मारुतीरायांचं दर्शन आता आपण मनोभावे घेऊया. हे संपूर्ण गाव वाडेगव्हाण, हे संपूर्ण गावाची सफर आपल्याला जुनी दाखवत आहे. संपूर्ण गावाची सफर.
डायरेक्ट रस्ता आहे दुधाणे.
आ
तो डायरेक्ट म्हटला शिक्रापूरला निघाला.
हा, चला ना, इथनं विचारू ना आपण कोणाला, नाही तर मॅप टाकू ना. वाय शिक्रापूर.
मला जेवण करून गावात.